नमस्कार, आज आपण पाहूया वसंत पंचमी दोन हजार चोवीस. वसंत पंचमी हा सण आपण का साजरा करतो जाणून घ्या. हा सण कसा सुरू झाला, या वर्षीचा दुर्मिळ योग, या सर्वांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून घेणार आहोत. वसंत पंचमी हा सण का साजरा केला जातो जाणून घ्या. हा उत्सव कसा सुरू झाला? वसंत पंचमी हा एक हिंदू सण आहे जो वसंत ऋतूमध्ये साधारणपणे फेब्रुवारीमध्ये साजरा केला जातो. या शुभ दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते, जी ज्ञान, संगीत आणि शिक्षणाची देवी आहे. वसंत पंचमीला श्रीपंचमी, ज्ञानपंचमी असेही म्हणतात. हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी येतो. हिंदू परंपरेनुसार संपूर्ण वर्ष सहा ऋतूंमध्ये विभागलेले गेले आहे, ज्यात वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर ऋतू समाविष्ट आहे. या ऋतूमध्ये वसंत ऋतूला सर्व ऋतूंचा राजा म्हटले जाते आणि म्हणूनच ज्या दिवशी वसंत ऋतू सुरू होतो तो दिवस वसंत पंचमीचा सण म्हणून साजरा केला जातो. यावर्षी चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वसंत पंचमी साजरी होणार आहे. चला जाणून घेऊया वसंत पंचमी का साजरी केली जाते आणि या सणाची सुरुवात कधी झाली. वसंत पंचमी का साजरी केली जाते? वसंत पंचमी हा जीवनातील नवीन गोष्टी सुरू करण्याचा शुभ दिवस आहे. गृहप्रवेश करत या दिवशी अनेक जण नवीन घरात प्रवेश करतात, नवीन व्यवसाय सुरू करतात किंवा महत्त्वाचे प्रकल्प सुरू करतात. हा सण समृद्धी आणि सौभाग्याशी संबंधित असतो. वसंत पंचमीने असे मानले जाते की वसंत ऋतू सुरू होतो, जो पिके आणि कापणीसाठी चांगला काळ असतो. हा सण कडाक्याच्या थंडीनंतर
वसंत ऋतूचा पहिला दिवस.
कापणीचा काळ मानला जातो. भारत हा प्रामुख्याने कृषीप्रधान देश असल्यामुळे या सणाचे भारतीयांच्या हृदयात खूप महत्त्वाचे स्थान आहे. याचा अर्थ असा होतो, या दिवशी माता सरस्वतीचे दर्शन झाले होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीची विशेष पूजा केली जाते. माता सरस्वती ही ज्ञान आणि बुद्धीची देवी मानली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वती हे ज्ञान, बुद्धी, कला आणि विद्येचे वरदान मानले जाते. म्हणून या दिवशी लोकांनी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून देवी सरस्वतीची पिवळ्या फुलांनी पूजा करावी.
वसंत पंचमीचा उत्सव कसा सुरू झाला? हिंदू पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की भगवान ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली. विश्वाची निर्मिती केल्यानंतर त्याने जगाकडे पाहिले तेव्हा त्याला सर्व काही उजाड आणि निर्जन दिसले. कोणीच बोलत नसल्यासारखे वातावरण एकदम शांत वाटत होते. हे सर्व पाहून ब्रह्माजींचे समाधान झाले नाही. तेव्हा ब्रह्माजींनी भगवान विष्णूंची परवानगी घेतली आणि आपल्या कमंडलूतून पृथ्वीवर पाणी शिंपडले. पाणी शिंपडल्यानंतर एक देवी प्रकट झाली. देवीच्या हातात वीणा होती. भगवान ब्रह्मदेवाने काहीतरी करण्याची विनंती केली, जेणेकरून पृथ्वीवरील सर्वजण शांत होऊ नयेत. त्यामुळे देवी काही संगीत वाजवू लागली. तेव्हापासून ती देवी सरस्वती, ऋतू, वाणी आणि ज्ञानाची देवी म्हणून ओळखली जाऊ लागली. तिला वीणावादिनी म्हणूनही ओळखले जाते. असे मानले जाते की देवी सरस्वतीने वाणी, बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि तेज प्रदान केले. सनातन धर्मात सरस्वती पूजन उत्सवाला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार वसंत पंचमीला देवी सरस्वतीची पूजा केल्याने व्यक्तीला सुख, समृद्धी, शक्ती आणि बुद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात. पण यावेळी वसंत पंचमी खूप खास आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे. तर चला जाणून घेऊया कोणत्या दुर्मिळ योगामध्ये वसंत पंचमी येत आहे आणि या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि शुभ योगाचे महत्त्व काय आहे. वैदिक पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला वसंत पंचमी साजरी केली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीची पूजा केली जाते. यंदा चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वसंत पंचमी सण साजरा केला जाणार आहे. विशेष म्हणजे या दिवशी रवी शुक्ल योग, शुभ योग आणि रेवती नक्षत्राचा संयोग बनत आहे. हा दुर्लभ संयोग पस्तीस वर्षानंतर तयार होत आहे. विद्वानांप्रमाणे या शुभयोगात सरस्वती पूजन दुप्पट फलदायी ठरणार आहे. माघ शुक्ल पक्षातील पंचमी तिथी तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटापासून सुरू होईल. ही तारीख चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजून
नऊ मिनिटाने संपेल.
उदय तिथीनुसार चौदा फेब्रुवारीला पंचमी तिथी असेल. तर वसंत पंचमी हा सण असा सुरू झाला. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. जय शारदे असे कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशीच भक्तिमय माहिती आपण bhavikbhaktimay या चॅनलवर देत असतो. धन्यवाद.